माझं नाव आदित्य आहे. मी अहिल्यानगरमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मागच्या काही काळापासून अहिल्यानगरमध्ये एका प्रोजेक्टवर काम करत होतो. एक दिवस मला अचानक नागपूरला परत यावं लागलं आणि यावेळी मी ठरवलं की ट्रेननं न जाता बसने प्रवास करतो. मला वाटलं बसचा अनुभव थोडा वेगळा आणि नवीन असेल. हे ठरवून मी अहिल्यानगरहून नागपूरकडे जाणाऱ्या रात्रीच्या बसमध्ये बसलो. रात्र झाली होती, सुमारे अकरा वाजले होते आणि बसने माझा प्रवास सुरू झाला. बसमध्ये फारसे प्रवासी नव्हते आणि बहुतेक जण झोपण्याच्या तयारीत होते. मी माझ्या सीटवर आरामात बसलो, हेडफोन लावले आणि गाणी ऐकू लागलो. थोड्या वेळाने बस शहराच्या चकचकीत दिव्यांपासून दूर जाऊन ओसाड रस्त्यांवर धावू लागली. रात्र अधिकच गडद होत चालली होती आणि हळूहळू सगळे प्रवासी झोपी गेले. मी खिडकीतून बाहेर पाहिलं तर दिसलं की बस एका दाट आणि सुनसान जंगलातून जात होती. अचानक बसमध्ये थोडीशी थंड आणि विचित्र हवा वाहू लागली. मला काहीसं वेगळंच जाणवलं, जसं काही कोणीतरी आपल्याकडे पाहत आहे. काही वेळाने मला माझ्या मागच्या सीटवरून कुणाच्या तरी कुजबुजण्याचा आवाज आला. मी वळून पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. मी हे भ्रम समजून दुर्लक्ष केलं आणि झोपायचा प्रयत्न केला, पण तो कुजबुजण्याचा आवाज थांबत नव्हता. थोड्याच वेळात बस एका ओसाड ढाब्यावर थांबली. ड्रायव्हर आणि कंडक्टरनं सांगितलं की बस इथे थोडा वेळ थांबणार आहेत, जेणेकरून सगळे फ्रेश होऊ शकतील आणि काही खाऊ शकतील. मीही बसमधून उतरून ढाब्याकडे गेलो. ढाब्याचं वातावरणही खूप विचित्र वाटत होतं. तिथं काही लोक बसले होते, पण त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती जी मला अस्वस्थ करत होती. मी पटकन जेवण केलं आणि परत बसमध्ये आलो. बसने पुन्हा प्रवास सुरू केला. काही वेळाने मला माझ्या सीट खालून काहीतरी सरकण्याचा आवाज आला. मी वाकून पाहिलं तर तिथे एक जुनी फाटकी बॅग पडलेली होती. त्या बॅगेमधून एक फोटो बाहेर पडला. एका कुटुंबाचा फोटो होता, आई वडील आणि दोन मुलं. पण फोटोच्या मागे रक्ताने माखलेली एक चिठ्ठी होती, ज्यावर लिहिलं होतं, आम्ही परत येत आहोत. माझ्या अंगावर काटा आला. मी ती बॅग लगेच कंडक्टरकडे नेऊन दाखवली, पण त्याने सांगितलं की त्याला त्या बॅगबद्दल काही माहिती नाही आणि ती कदाचित एखाद्या प्रवाशाची असू शकते. मी ती बॅग तिथेच ठेवली आणि परत माझ्या सीटवर आलो. जशी जशी रात्र पुढे सरकत होती तसतसे मला अजून अजब अजब गोष्टी जाणवू लागल्या. असं वाटू लागलं की बसमध्ये काहीतरी अदृश्य शक्ती आहे. एकदा मी खिडकीबाहेर पाहिलं तर मला एक माणूस बसबरोबर धावताना दिसला. त्याचे डोळे चमकत होते आणि चेहरा विकृत होता. मी लगेच खिडकी बंद केली आणि शांतपणे बसून राहिलो.
रात्रीचे सुमारे तीन वाजले असतील तेव्हा बस अचानक जोरात थांबली. ड्रायव्हरने सांगितलं की इंजिनमध्ये काही बिघाड झाला आहे, त्यामुळे थोडा वेळ इथं थांबावे लागेल. सर्व प्रवासी खाली उतरले आणि मीही खाली आलो. बघितलं तर आम्ही एका ओसाड गावाजवळ होतो. तिथले सगळे घर जणू काही मोलकळीला आलेली होती आणि चहूबाजूला पूर्ण शांतता होती. तेवढ्यात मला पुन्हा तेच कुजबुजण्याचे आवाज ऐकू आले. मी चौफेर पाहिलं पण कोणीच नव्हतं. अचानक गावातील एका घरातून प्रकाशाची एक किरण दिसली. कुतूहलाने मी त्या दिशेने चाललो आणि पाहिलं तर तिथं एक म्हातारी बाई बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य होतं. तिने हात करून मला बोलावलं आणि म्हणाली, ये, तुझी वाट पाहत होते मी. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी धावत परत बसकडे आलो आणि ड्रायव्हरला सांगितलं की लवकरात लवकर इथून निघूया. ड्रायव्हरने पुन्हा बस सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि सुदैवाने यावेळी बस सुरू झाली. उरलेल्या प्रवासात मी डोळे बंद करून देवाचं नाव घेत बसलो आणि प्रार्थना करत राहिलो की आम्ही सुरक्षित नागपूरला पोहोचू. सकाळी सुमारे सहा वाजता बस नागपूरला पोहोचली. मी सुटकेचा श्वास घेतला. हा माझा आयुष्यातील सर्वात भयानक आणि रहस्यमय प्रवास होता. आजही जेव्हा मी त्या प्रवासाची आठवण काढतो तेव्हा अंगावर काटा येतो आणि हृदयाची धडधड वाढते. तो सगळा माझा भ्रम होता की खरंच त्या बसमध्ये काहीतरी होतं? हा प्रश्न आजही माझ्या मनात अडकून बसलेला होता. नागपूरमध्ये पोहोचल्यावरही त्या प्रवासाच्या भयानक आठवणी मला सतावत राहिल्या. मी ही गोष्ट माझ्या मित्रांना सांगितली, पण ते हसून म्हणाले की ही फक्त कल्पना आहे, तू गंमत करत आहेस आमची. पण माझ्या मनातही ते येत होतं की आपल्याला भास झाले असावेत. काही आठवड्यानंतर मला पुन्हा एका प्रोजेक्टसाठी नागपूरला जावं लागलं. यावेळी मी ठरवलं की पुन्हा बसने जाईन, हे जाणून घेण्यासाठी की मागच्या वेळी जे काही झालं ते खरंच होतं की नाही. मला माहीत होतं ते धोकादायक ठरू शकतं, पण माझं कुतूहल मला तिथं खेचून घेऊन गेलं. मी पुन्हा त्याच बस सेवेची तिकीट बुक केली. रात्री अकरा वाजता मी बसस्थानकावर पोहोचलो आणि समोर तीच बस उभी होती. बसमध्ये शिरताच मला एक विचित्र जाणीव झाली, जणू कुणी मला ओळखत होतं. मी माझ्या सीटवर बसलो आणि आजूबाजूला पाहिलं. बसमध्ये पुन्हा मोजकेच प्रवासी होते. बसमधलं वातावरण भीतीदायक वाटत होतं. पुन्हा माझा प्रवास सुरू झाला. काही वेळाने बस पुन्हा त्या जंगलातून जाऊ लागली. यावेळी मी डोळे बंद केले आणि झोपायचा प्रयत्न करू लागलो, पण पुन्हा एकदा तीच कुजबुजण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. मी धैर्य एकवटून मागे पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. माझा श्वासोश्वास वाढला, हृदय वेगाने धडधडू लागलं.
बस पुन्हा त्या उसळ ढाब्यावर थांबली. यावेळी मी ठरवलं की मी ढाब्यावर जाणार नाही. मी बसमध्येच बसून राहिलो आणि खिडकीतून बाहेर पाहू लागलो. अचानक मला ढाब्याच्या एका कोपऱ्यात तीच म्हातारी बाई दिसली. ती मला एकटक पाहत होती आणि तिच्या चेहऱ्यावर तेच विचित्र हास्य होतं. माझी हिंमत सुटली. घाबरून मी बसमधून खाली उतरलो आणि ड्रायव्हरला विचारलं, ही म्हातारी कोण आहे? ड्रायव्हरनं माझं बोलणं गांभीर्याने ऐकलं आणि म्हणाला, भाऊ, इथे काही म्हातारी वगैरे नाही, तुला बहुतेक भ्रम झालाय. मी त्याचं म्हणणं मान्य केलं आणि परत बसमध्ये चढलो. जसा बसने प्रवास सुरू झाला तेव्हा मला जाणवलं की जणू माझ्या मागे कोणीतरी बसला आहे. मी मागे वळून पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. तेव्हा माझ्या शरीरात एक जबरदस्त शिरशिरी पसरली. मी माझ्या सीटची खिडकी पटकन बंद केली आणि डोळे मिटून देवाचं नाव घेऊ लागलो. रात्रीचे सुमारे दोन वाजले असतील तेव्हा बस पुन्हा थांबली. यावेळी ड्रायव्हरने जाहीर केलं की इंजिनमध्ये काहीतरी बिघाड झाला आहे आणि थोडा वेळ आपल्याला इथेच थांबावं लागेल. सर्व प्रवासी खाली उतरले आणि आजूबाजूचं वातावरण पाहू लागले. मीही बसमधून उतरून त्या पडक्या घरांकडे निघालो जिथे मला मागच्या वेळी ती म्हातारी बाई दिसली होती. जसं मी त्या घराजवळ पोहोचलो, मला आतून कुणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू आला. मी आत डोकावून पाहिलं तर एक लहान मुलगी जोरजोराने रडत बसलेली दिसली. मी विचारलं, तू इथे काय करतेस? तुझे आईवडील कुठे आहेत? ती रडता रडता म्हणाली, मला माहीत नाही, मी इथे अडकून गेले आहे. माझ्या मनात आलं की तिला बसमध्ये घेऊन जावं आणि ड्रायव्हर व कंडक्टरला दाखवावं. पण जसं मी तिला उचलण्यासाठी पुढे गेलो ती अचानक गायब झाली. मला काही समजेनासं झालं. मी घाबरून बसकडे धावत आलो आणि ड्रायव्हरला सगळी गोष्ट सांगितली. तो म्हणाला, इथे कुठलीही मुलगी नाही, तुला कदाचित काही भ्रम झाला असेल. बस पुन्हा सुरू झाली. यावेळी मी डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न करू लागलो, पण झोप मात्र येत नव्हती. त्या कुजबुजण्याचे आवाज पुन्हा ऐकू येऊ लागले. मी ड्रायव्हरला विचारलं, आपल्याला नागपूर गाठायला किती वेळ लागेल? त्याने उत्तर दिलं, साधारण चार ते पाच तास लागतील अजून. रात्र झाली होती, सुमारे चार वाजले होते. तेव्हाच बस पुन्हा एका सुनसान जागी थांबली. ड्रायव्हरने सांगितलं की पुढे रस्ता बंद आहे, त्यामुळे थोडा वेळ इथेच थांबावं लागेल. सर्व प्रवासी खाली उतरून उभे राहिले. मी चारही बाजूला पाहिलं, पण कुठेही प्रकाश किंवा कोणताही आवाज नव्हता.
अचानक बसच्या मागच्या बाजूने कोणीतरी जोरात किंचाळल्याचा आवाज आला. मी धावत तिकडे गेलो, पण तिथं काहीच नव्हतं. आता माझी स्थिती खूपच खराब होत चालली होती. मी काही समजू शकत नव्हतो की हे सगळं काय आणि का घडतंय. बसमध्ये परत जात असताना मला बसच्या मागच्या कोपऱ्यात तीच जुनी बॅग दिसली. मी ती उचलून पाहिली तर त्यात पुन्हा तोच जुना फोटो होता जो मला मागच्या वेळेत दिसला होता. पण यावेळी फोटोच्या मागे एक नवीन चिठ्ठी होती. माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. मी ती बॅग तशीच टाकून दिली आणि पुन्हा बसमध्ये चढलो. यावेळी मी निश्चय केला की जोपर्यंत आपण नागपूरला पोहोचत नाही तोपर्यंत मी बसमधून बाहेर पडणार नाही. बस पुन्हा सुरू झाली. आता माझी झोप पूर्णपणे उडाली होती आणि मी बसमधील प्रत्येक हालचाल लक्षपूर्वक पाहू लागलो. अचानक मला माझ्या सीट खालून काहीतरी सरकण्याचा आवाज ऐकू आला. मी वाकून पाहिलं तर तिथं एका लहान मुलाचा चेहरा दिसला. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती आणि तो मला म्हणाला, मला वाचवा. मी एकदम घाबरून पाय मागे घेतले आणि बसच्या पुढच्या भागाकडे धावत गेलो. मी ड्रायव्हरला सगळी गोष्ट सांगितली. त्याने नेहमीसारखंच उत्तर दिलं, तुला काही भ्रम झाला आहे, बसमध्ये कोणताही मुलगा नाही. पण मला ठाम माहीत होतं की मी जे पाहिलं ते खरं होतं. रात्रीचे पाच वाजत आले होते. बस एका सुनसान रस्त्यावर थांबली आणि ड्रायव्हरने इंजिन बंद केलं. त्याने सांगितलं, आता आपल्याला इथेच थांबावं लागेल आणि सकाळ होईपर्यंत वाट पाहावी लागेल. सर्व प्रवासी खाली उतरले आणि थोडेफार आजूबाजूला फिरू लागले. मीही बसमधून उतरून पाहिलं की आपण एका जुनाट ओसाड गावाजवळ थांबलो आहोत. तिथं काही घरं होती, पण ती पूर्णपणे मोडकळीस आलेली होती. मी एका घराकडे चालत गेलो ज्याचं दार उघडं होतं. आत डोकावल्यावर मला एक विचित्र घाण वास जाणवला. घराच्या भिंतीवर रक्ताचे डाग होते आणि जमिनीवर जुने फोटो विखरलेले होते. मी जेव्हा ते फोटो पाहिले तेव्हा माझ्या लक्षात आलं, तेच कुटुंब या फोटोमध्ये आहे जे त्या बॅगेमधील फोटोमध्ये होतं. आई वडील आणि दोन्ही मुलं. मला जाणवलं की या फोटोमध्ये काहीतरी लपलेलं आहे. मी फोटो उचलून नीट पाहिला तर त्यातल्या एका फोटोच्या मागे लिहिलं होतं, आमचा सूळ अजून बाकी आहे. माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. मी फोटो तसाच टाकून दिला आणि बसकडे धावत निघालो. वाटेत मला पुन्हा तीच मुलगी दिसली. ती जोरजोरात रडत होती, पण यावेळी मी तिला पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि वेगात बसकडे धावलो. जसं मी बसजवळ पोहोचलो, मी पाहिलं की बसमध्ये काही प्रवासी बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते. मी ड्रायव्हरला विचारलं, यांना काय झालं? ड्रायव्हर म्हणाला, माहीत नाही, अचानक हे सगळे बेशुद्ध झाले.
माझ्या मनात जाणवलं की इथे काहीतरी फारच चुकीचं घडत आहे. मी सर्व प्रवाशांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला, पण कोणी शुद्धीवर येत नव्हतं. तेव्हाच मला बसच्या मागून कोणाच्या तरी हसण्याचा आवाज ऐकू आला. मी मागे वळून पाहिलं तर तिथं तीच म्हातारी बाई उभी होती. ती म्हणाली, तुम्ही इथून जाऊ शकत नाही, ही जागा तुमची कबर बनणार आहे. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी ताबडतोब बसच्या पुढच्या भागाकडे धावत गेलो आणि ड्रायव्हरला म्हणालो, आपल्याला इथून लगेच निघावं लागेल. ड्रायव्हरने इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण इंजिन बंद पडलं होतं. आता आम्ही अडकलेलो होतो. अचानक गावातील त्या मोडकळीस आलेल्या घरांमधून अनेक लोक बाहेर येताना दिसले. त्यांचे चेहरे विकृत होते आणि डोळ्यात एक विचित्र झळाळी होती. ते हळूहळू बसकडे येऊ लागले. माझा श्वास जोरात सुरू झाला आणि हृदयाची धडधड वाढली. मी पुन्हा सर्व प्रवाशांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला, पण कोणी शुद्धीवर येत नव्हतं. आता मला समजलं होतं की आपण वाचू शकणार नाही. मी ड्रायव्हरला म्हणालो, काहीतरी करावं लागेल, नाहीतर आपण सगळे मरू. ड्रायव्हर म्हणाला, आपण काही करू शकत नाही, फक्त देवाचं नाव घ्या. तेव्हाच मला एक अजबसा आवाज ऐकू आला. मी मागे वळून पाहिलं तर बसच्या आत एक सावली दिसली. ती सावली हळूहळू माझ्या दिशेने येत होती. माझी हिंमत सुटत चालली होती. मी शांत बसलो आणि देवाचं नाव घेऊ लागलो. जशी ती सावली माझ्याजवळ आली, ती माझ्या कानात कुजबुजत म्हणाली, तू वाचू शकत नाहीस, ही जागा तुझी मृत्यूची जागा आहे. माझे डोळे बंद झाले आणि मी बेशुद्ध झालो. जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा मी पाहिलं की सर्व प्रवासी जागे झाले होते आणि बस पुन्हा सुरू झाली होती. मी ड्रायव्हरला विचारलं, काय झालं होतं? तो म्हणाला, माझ्याही लक्षात नाही, पण जसा तू बेशुद्ध झालास तसं सगळं काही पुन्हा सामान्य झालं. आतापर्यंत सूर्य उगवला होता आणि आम्ही नागपूरला पोहोचण्याच्या मार्गावर होतो. मी माझ्या मित्रांना या प्रवासाबद्दल सांगितलं, पण ते आजही हसून म्हणतात की हे सगळं फक्त तुझी कल्पनाच होती. पण मला ठामपणे माहीत होतं, जे काही घडलं ते खरं होतं. त्या रात्रीच्या घटनांनी माझ्या मनात एक गडद छाप सोडली आहे. आजही जेव्हा मी त्या प्रवासाची आठवण काढतो तेव्हा माझ्या अंगावर शहारे येतात आणि हृदयाची धडधड वाढते. ते सगळं फक्त भ्रम होता का, की खरंच त्या बसमध्ये काहीतरी अघोरी होतं? हा प्रश्न आजही माझ्या मनात गुंतलेला आहे. त्या घटनेनंतर मी कधीही बसने जाण्याचा विचारच केला नाही.